नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवर. दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीसमधले महत्त्वपूर्ण काही पुरस्कार आहेत, त्या पुरस्काराविषयी हा व्हिडिओ आहे. आगामी म्हणजे येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी, मग ते राज्यसेवा असो येणाऱ्या आठ दिवसावरती असलेली किंवा कंबाईन असो किंवा सरळ सेवा जसं की समाज कल्याण आहे, महिला बाल विकास आहे किंवा विविध महानगरपालिकेच्या एक्झाम आहेत, या एक्झामसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असलेला टॉपिक म्हणजे पुरस्कार. तर या पुरस्कारावरती हा व्हिडिओ आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की अतिशय महत्त्वाचा आहे. यातून जवळपास एक ते दोन प्रश्न यावर्षी आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आपण शक्यतो फास्ट म्हणजे रिव्हिजन मोड टाईप या व्हिडिओला करूया, म्हणजे जेणेकरून फास्ट होईल आणि तुमचे बरेचसे गोष्टी जे आहेत ते कव्हर होतील. तर बघा, सुरुवातीला आपण बघणार आहे नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस, सोबतच आपण बघणार आहे भारतातील जे नोबेल विजेते आहेत आतापर्यंतचे, तर त्याविषयी काय सुद्धा माहिती बघणार आहे. कारण की बऱ्याचदा दोन हजार चोवीसचा जरी नोबेल पुरस्कार प्रदान झालेला असेल, परंतु पेपरमध्ये आपल्याला विचारायला विचारलं जातं की भारतामध्ये नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे, तर ते सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. जस्ट तुम्ही एक रीडिंगसुद्धा केलेली असली तरी तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि हे जे वादळ आहे या टॉपिकवरचं, हे वादळ यावर्षी शंभर टक्के परीक्षेत येणार आहेच, म्हणून व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर टाइमपास न करता आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. बघा, पहिला पुरस्कार बघणार आपण नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस. अतिशय महत्त्वाचा पुरस्कार आहे, त्यामुळे ध्यान देऊन काय करा, सर्व व्यवस्थित ऐका आणि बघा. बघा, पहिला पुरस्कार आहे शांतता नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस. तर हा शांतता नोबेल पुरस्कार आहे हा निहोन हिडांक्यो संस्था जी आहे जपानची, या संस्थेला देण्यात आलेला आहे. काय नोबेल पीस प्राइज म्हणतो आपण त्याला, किंवा पीस प्राइज अवॉर्ड म्हणतो त्याला. हा जो आहे या संस्थेला देण्यात आलेला आहे. ही संस्था कुठची आहे? जपानची. प्रश्न तुम्हाला हे सुद्धा येऊ शकतो की निहॉन हिडांक्यो जी संस्था आहे अलीकडे तिला शांतता नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, ही संस्था कोण्या देशाची आहे? तर ध्यानात असायला पाहिजे, जपान या देशाची संस्था आहे, तिला काय मिळालेला आहे? शांतता नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. त्यानंतर आहे भौतिकशास्त्र नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस. तर आपल्याला माहीत असायला पाहिजे जॉन जे हॉपफिल्ड अमेरिकेचे आहेत, त्यानंतर जेफ्री ई हिंटन अमेरिकेचे आहेत, यांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. त्यानंतर आहे साहित्य नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस, अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यावरती शंभर टक्के प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत, कारण बऱ्याचदा साहित्यावरती प्रश्न येतात. तर बघा, साहित्य नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस या महिलेला, की जिचं नाव आहे हान कांग, जी दक्षिण कोरियाची आहे, या हान कांगला दक्षिण कोरियाचेला शांतता नो सॉरी साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. तर शांततेसाठी जपानला मिळाला आहे आणि आपली जे साहित्य आहे साहित्यासाठी दक्षिण कोरिया, अतिशय महत्त्वाचा आहे साहित्याचा. त्यानंतर रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस जर आपण बघितला तर डेव्हिड बेकर जे आहेत अमेरिकेचे म्हणजे यू एस एचे आहेत. त्यानंतर जॉन जम्पर you केचे आहेत. त्यानंतर डेमिस हसाबिस you केचे आहेत. या सर्वांना म्हणजे या तिघांना काय मिळालेला आहे? रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. काय? डेव्हिड बेकर, जॉन जम्पर आणि डेव्हिस हसाबिस, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर शरीर शरीरविज्ञान किंवा वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस जर बघितला आपण तर व्हिक्टर एम्ब्रोज आणि गॅरी रु रुकुन, कोण? गॅरी रुकुन यांना मिळालेला आहे. त्यानंतर आपण पुढे बघू अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस, तर हा आपल्याला बघायला मिळते Daron Acemoglu America, Simon Johnson America, James A Robinson America यांना काय मिळालेला आहे? दोन हजार चोवीसचा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. अतिशय वादग्रस्त हा पुरस्कार होता, त्याविषयी आपण बोलणार नाही. तर हे तीन जण जे आहेत अमेरिकेचे, या तीन लोकांना हा पुरस्कार मिळाला हे महत्त्वाचं आहे. डेरॉन एसेमोग्लू, सायमन जॉन्सन, त्यानंतर जेम्स ए रॉबिन्सन. त्यानंतर भारतातील काही महत्त्वाचे पुरस्कार विजेते आहेत म्हणजे नोबेल पुरस्कार विजेते, ते सुद्धा आपण बघूया, कारण की याच्यावरती बऱ्याचदा प्रश्न येतात. तर बघा, अमर्त्य सेन आहेत. अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. तुम्हाला लागलं तर याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. आपण फास्टमध्ये घेणार आहे त्यामुळे शॉर्टमध्येच बघू की अमर्त्य सेन यांना काय अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर व्यंकटरमन रामकृष्णन यांना जर बघितलं आपण तर रसायनशास्त्रातील रायबोझोमची रचना व कार्यासाठी त्यांना काय नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर मदर तेरेसा, त्यांना सर्वच ओळखतात, तर या मदर टेरेसा यांना मिळालेला आहे पुरस्कार तो म्हणजे शांततेसाठी नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना सुद्धा भौतिकशास्त्रात नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर दोन हजार चौदाला शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला होता कैलास सत्यार्थी यांना. त्यानंतर दोन हजार एकोणीसला अभिजित बॅनर्जी यांना मिळालेला आहे अर्थशास्त्रासाठी. त्यानंतर सर सी व्ही रमन यांना मिळालेला आहे रमन इफेक्टसाठी भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार. त्यानंतर हरगोविंद खुराना जे आहेत किंवा खोराना जे आहेत यांनासुद्धा मिळालेला आहे नोबेल पुरस्कार. त्यानंतर भारताचे जे रवींद्रनाथ टागोर आहेत तर रवींद्रनाथ टागोर यांनासुद्धा गीतांजली या पुस्तकासाठी मिळालेला आहे नोबेल पुरस्कार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे पहिले भारतीय नोबेल पारितोषिक विजेते आहेत. तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की भारतातील सर्वात पहिले नोबेल पारितोषिक विजेते कोण, तर ते आहेत आपले रवींद्रनाथ टागोर. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे इतर पुरस्कारसुद्धा आहेत भरपूर, जसं की आयफा आहे, साहित्याचे वेगवेगळे पुरस्कार आहे, त्यानंतर स्पोर्ट आहेत, मिस वर्ल्ड वगैरे आहेत. हे संपूर्णसुद्धा पुरस्कार आपण बघणार आहोत, परंतु ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी रेकॉर्ड केलेलं आहे, तर तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. आता तुमची जबाबदारी आहे, व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, त्यानंतर कमेंट्समध्ये तुम्हाला काही क्वेरी असेल तर ते विचारा आणि चॅनलला आपल्या शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.